या अभंगातून संत तुकाराम महाराज बाह्य दिखावा आणि आंतरिक सत्य यातील फरक स्पष्ट करतात. ते समाजातील ढोंगी लोकांचे उदाहरण देऊन शेवटी परमेश्वराच्या कृपेची याचना करतात. बोरप्याने सोंग पालटिले वरी, बक ध्यान धरी मत्स्या जैसे. तुकाराम महाराज ढोंगीपणाचे दोन प्रमुख दृष्टांत देतात. बोरप्या बोरप्या म्हणजे बहुरूपी. जे बहुरूपी लोक आहेत, वरी सोंग पालटिले, केवळ वरवरचे रूप बदलून लोकांना आकर्षित करतात. बगळ्याचे ध्यान, या ठिकाणी बक ध्यान धरी मत्स्या जैसे. बक म्हणजे बगळा. पाण्यामध्ये एका पायावर उभा राहून डोळे मिटून ध्यान धरी, शांत असल्याचा दिखावा करतो, पण त्याचे खरे लक्ष त्या माशांवर असते. त्याचे हे ध्यान आत्मज्ञानासाठी नसून शिकार करण्यासाठी असते. याचप्रमाणे समाजात अनेक लोक बाह्यतः संत असल्याचा किंवा धार्मिक असल्याचा दिखावा करतात, पण त्यांचे खरे उद्दिष्ट स्वार्थ साधने आणि इतरांना फसवणे असते. टिळे माळा मैंद मुद्रा लावी अंगी, देखो नेदी जगी फासे जैसी. ढोंगी व्यक्ती टिळे माळा मैंद मुद्रा, विविध धार्मिक चिन्ह आणि मुद्रा आपल्या शरीरावर धारण करतात. या ठिकाणी ही जी चिन्हे आहे, जगाला आपले खरे रूप देखो नेदी, पाहू देत नाही. ही बाह्य धार्मिकता फास किंवा जाळे याप्रमाणे असते. ज्याप्रमाणे शिकारी जाळे लपवतो, त्याचप्रमाणे हे लोक आपली लोभी आणि कपटी वृत्ती या धार्मिक चिन्हांच्या मागे लपवतात, जेणेकरून जगाला त्यांची फसगत, त्यांचं कपट जे आहे ते कळणार नाही. ढिवरया मत्स्या चारा घाली जैसा, भीतरील फासा कळो नदी. या ठिकाणी मासे पकडण्यासाठी जसा कोळी गळाला खाद्य किंवा चारा घालतो, मासा त्या खाद्याकडे आकर्षित होतो, पण त्याला त्या खाद्याच्या भीतरील फासा, आत दडलेला गळाचा फास कळत नाही. याचप्रमाणे ढोंगी लोक लोकांना गोड बोलून, मदतीचे सोंग घेऊन किंवा धार्मिक प्रवचनांनी आकर्षित करतात, ज्याला आपण चारा घालू घालतात असे म्हणू शकतो. पण त्यांच्या अंतर्मनातील स्वार्थ किंवा फसवणुकीचा हेतू जो फासा आहे तो कोणालाच कोणालाच कळत नाही. लोभ हाच मनुष्याला फसवणुकीकडे घेऊन जातो.
खाटिक हा स्नेहवादे पशुपाळी कापावया नळी तयासाठी. जो खाटिक असतो, कसाई असतो, ज्या पशूंना स्नेहवादे म्हणजे प्रेमाने आणि मायेने पाळतो, त्यांचे खरे उद्दिष्ट असते त्यांची नळी कापावया, म्हणजे त्यांना मारण्यासाठी. बाह्यतः प्रेम दाखवले जाते, पण अंतिम हेतू क्रूर आणि घातक असतो. या ठिकाणी हे उदाहरण ढोंगी माणसाच्या स्वार्थी कृतीची पराकाष्ठा दर्शवते. जगासमोर ते आपले हितचिंतक असल्याचे भासवतात, पण संधी मिळताच ते आपले अंतिम नुकसान करतात. तुका म्हणे तैसा भला आम्ही लोकात, परी तू कृपावंत पांडुरंगा. शेवटी तुकाराम महाराज आत्मस्वीकृतीचा सर्वोच्च नमुना सादर करतात. ते म्हणतात, तुका म्हणे तैसा भला मी लोकात. मी लोकांमध्ये जसा भला किंवा चांगला दिसत असलो तरी ते स्वतःला सर्वसामान्यांमध्ये किंवा सर्वसामान्यांसारखे मानून आपल्या अपूर्णतेची कबुली देतात. पण लगेच ते पांडुरंगाला कळकळीची विनंती करतात, हे पांडुरंगा, परी तू कृपावंत पांडुरंगा, तरीही तू माझ्यावर कृपा कर. हे पांडुरंगा. तुकाराम महाराज देवाकडे आपली योग्यता नाही, तर देवाचा दयाळूपणा, कृपावंत आणि तारणहार जो की दीनदयाळू हा स्वभाव बघून मदतीची याचना करतात. ते देवाच्या कृपेवर अंतिम विश्वास ठेवतात, कारण त्यांची भक्ती बाह्य दिखावा नसून आंतरिक तळमळ आहे. हा अभंग आपल्याला शिकवतो, जीवनामध्ये बाह्य दिखावा किंवा कर्मकांड महत्त्वाचे नाही, तर मनाची शुद्धता आणि नीती महत्त्वाची आहे. तुकाराम महाराज ढोंग करणाऱ्यांवर टीका करतात, पण शेवटी स्वतःच्याही अपूर्णतेची जाणीव ठेवून परमेश्वराला शरण जातात.